बोला.
बिहार विधानसभेचे निकाल जाहीर झाले आहेत आणि जवळपास 200 जागावर NDA पुढं आहे आणि त्या ठिकाणी RJD आणि त्यांचे मित्रपक्ष काँग्रेस यांची मोठ्या प्रमाणावर हार झाली आहे. आत्ता जे निकाल दिसत आहेत त्याहून 28 जागा RJDला आणि 5 जागा फक्त काँग्रेसला, 200 जागा NDAला, JDUला 83, LJPला 25 अशा प्रकारची, BJPला 89 अशा प्रकारची स्थिती आहे. मला असं वाटतं की 2014, 2019 आणि आता 2025 या साऱ्या एकामागं एक सगळ्या निवडणुका बिहारमध्ये जिंकलेल्या आहेत. त्याचं कारण आहे या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांचं नेतृत्व, जागतिक पातळीवरचं नेतृत्व हे आता मान्य झालेलं आहे. बिहारची जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये काँग्रेसने लोकांना कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न केला, RJDने कन्फ्यूज करायचा प्रयत्न केला की भारतीय जनता पार्टीनं मताची चोरी केली. महाराष्ट्राचा मुद्दा घेऊन ते देशभर फिरले, परंतु साफ या मुद्द्याला आणि यशस्वी यादवला, तेजस्वी यादवला बिहारच्या जनतेनं नाकारलेलं आहे. या देशात भारतीय जनता पार्टीनं जे काही विकासाची कामं केली या कामावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालेलं आहे आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांचं नेतृत्व सिद्ध झालेलं आहे.
दादा, बिहारमध्ये जो निकाल लागला याच्यावर आता काँग्रेस म्हणते की वोट बँक झाले, काही EVMमध्ये घोटाळा झाला, याच्यावर काय सांगणार?
हे बघा, EVM काँग्रेसच्याच काळात आला आहे आणि लोकसभेच्या निवडणुका ज्या झाल्या त्या निवडणुकीमध्ये आम्हाला अपेक्षित जागा मिळाल्या नाही, अपेक्षित मतं मिळाली नाही. हेच EVM आम्ही विधानसभेला वापरतो. हे जिंकले तर EVMमध्ये घोटाळा नाही, हे कर्नाटकमध्ये जिंकले हे हिमाचलमध्ये जिंकले. त्या टायमाला EVMवर यांनी ऑब्जेक्शन नाही घेतलं, पण जेव्हा कधी भारतीय जनता पार्टी जिंकती त्या टायमाला EVMवर ऑब्जेक्शन घ्यायचं, जनमत आपल्या पाठीमागं नाही असं न दिसू देता केवळ भारतीय जनता पार्टीवर आरोप करायचे आणि EVMमध्ये घोटाळा झाला असं म्हणायचं. मला असं वाटतं EVMमध्ये घोटाळा जर झाला असेल तर निवडणूक आयोगाने यांना चॅलेंज केलं की या EVM घेऊन आणि दाखवा एखादं EVM hack करून, पण हे चॅलेंज अजूनपर्यंत कोणाही स्वीकारलेलं नाही.
आता येणारा बिहारमध्ये मुख्यमंत्री कोण असेल?
हे बिहारमध्ये मुख्यमंत्री NDA आमचं, मग त्याच्यामध्ये LJP आहे, BJP आहे, त्याच्यानंतर JDU आहे, हे सगळे नेते एकत्र बसतील आणि निर्णय करतील. हे काम नेत्यांचं आहे, आमच्या NDAचं आहे, ते निर्णय करतील, तो बिहारचा मुख्यमंत्री होईल.
बिहारला धरूनच आता महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक कसा पाहणार?
आता विचारायची गरज नाही. बिहारच्या निवडणुकीच्या अगोदर लोकांनी ठरले की या राज्यातल्या जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका, नगरपंचायती आणि महापालिका भारतीय जनता पार्टी जोरदारपणाने निवडून येणार आहे.
दादा, स्थानिक स्वराज्य निवडणुकी संदर्भात दोन शब्द.
नाही, राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. या निवडणुकीमध्ये राज्य पातळीवर निर्णय झाला आहे की आम्ही निवडणुका एकत्र लढू. आरक्षणाची वाट पाहणं चालली. जिल्हा पातळीला निर्णय घेण्याचे अधिकार दिले आहेत. ज्या ठिकाणी शक्य होईल त्या ठिकाणी आम्ही युती करणार आहे. आणि जर समजा काही ठिकाणी राज्यामध्ये असं होऊ शकतं की युती होणार नाही, परंतु कोणी कुठूनही लढलो आम्ही तरी आमचं जे महायुतीचं सरकार आहे हे सरकार पूर्णपणानं या राज्यातल्या निवडणुका जिंकणार आहे.
अच्छा.